नमस्कार, मी Mukund Kirdat, आम आदमी पार्टी राज्य प्रवक्ता. आज अत्यंत महत्वाची अशी घोषणा अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये कार्यकर्त्यांशी बोलताना केली. त्यांनी असं सांगितलंय की दोन दिवसामध्ये मी राजीनामा देणार आहे आणि जनतेच्या दरबारात जाणार आहे आणि त्यासाठीची अग्निपरीक्षा मी देणार आहे. हे सगळं काय आहे? गेले अनेक दिवस, जवळजवळ एकशे छप्पन्न दिवस अरविंद केजरीवाल यांना तिहार जेलमध्ये ठेवण्यामध्ये आलं होतं आणि या सगळ्याची जी पार्श्वभूमी आहे ती पण आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की काय आज नेमकं घडलं. आणि हे आपल्या मराठी महाराष्ट्रातील जनतेसाठी मी मुद्दामून मराठीमध्ये सांगतोय की आज कार्यकर्त्यांची मीटिंग होती. खरं तर आपल्याला माहिती की परवा सुप्रीम कोर्टाने अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भामध्ये सीबीआयच्या केसमध्ये असा निर्णय दिला आणि त्यांना जामीन दिला. ही केस बरेच दिवस चालू आहे, बरेच वर्ष चालू आहे. खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोर्टाने परवा जामीन देताना काही महत्वाच्या टिप्पणी केल्या. त्याच्यामध्ये एक तर आपल्या सर्वांना माहिती की मुळात ही जी आहे हे तथाकथित मद्य घोटाळा या नावाने याच्यावरती आरोप झाले. आमचे महत्वाचे सर्व मंत्री यांना म्हणजे मनीष सिसोदिया असतील, संजय सिंग असतील, अरविंद केजरीवाल, आमचे काही कार्यकर्ते होते, या सगळ्यांना यांनी तुरुंगामध्ये टाकलं होतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की याच्यामध्ये भाजपने हजार कोटीपासून काही आरोप केले होते. प्रत्यक्षामध्ये एक पैशाचा सुद्धा पुरावा इथे कुठे नाही किंवा एक पैशाचा पुरावा ईडी किंवा सीबीआय दोघांनाही कोर्टामध्ये पेश करता आलेला नाही. आणि याच्यात सगळी केस काय आहे तर ही केस तथाकथित जे काही जे काही लोकांना पकडलं गेलं होतं त्यांना पुढे त्यांच्यावरती दमदाटी करून त्यांच्याकडनंच इलेक्ट्रॉल बॉन्डमधनं पैसे घेऊन त्यांना माफीचे साक्षीदार केले गेले. आणि मग माफीचे साक्षीदार केल्यानंतर त्यांच्या काही स्टेटमेंटच्या आधारे सगळं पूर्ण केस चालू आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, सिसोदियांना राजीनामा देताना त्यांना सुप्रीम कोर्टाने फटकारलं होतं की याच्यामध्ये फारसं तथ्य नाही, याच्यामध्ये कुठलाही एक पैशाचा सुद्धा पुरावा नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे दीड वर्ष त्यांनी तुम्ही तुरुंगात ठेवता आणि त्याच्या संदर्भात काही ट्रायल नाही. म्हणजे बरेच आमचे काही लोक, आमचे भाजपमधले लोक असं म्हणायचे की ते असेलच, त्याशिवाय असं होतं. आपण चौकशी चालू आहे, चौकशीच्या नावे तुरुंगात ठेवलं गेलं होतं दोन वर्ष. त्यामुळे शेवटी सुप्रीम कोर्टाने हे म्हटलं की ही काही पद्धत नाही, या पद्धतीचं हे षडयंत्र दिसतं, अशा पद्धतीची विधानं केली. परवा तर अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात अतिशय महत्वाची आणि तिखट टिप्पणी सुप्रीम कोर्टाच्या एका जजनी केलेली आहे. त्यांनी तर म्हटलं की याच्यामध्ये प्रथम ईडीनी जेव्हा अरविंद केजरीवाल यांना जामीन दिला त्याच दिवशी सीबीआयने त्यांना ताब्यात घेतलं. आणि आपल्या सर्वांना आठवत असेल की मधल्या काळामध्ये ईडी केस लढत होतं, मधले जे काही वीस बावीस महिने जे आहे त्या काळामध्ये सीबीआय याची चौकशी पण करत नव्हती. सुरुवातीला चौकशी केली होती आणि मग त्यानंतर ज्या दिवशी ईडीने त्यांना जामीन दिला त्याच दिवशी त्यांनी सीबीआयने त्यांची कस्टडी ताब्यात घेतली आणि त्यांना आपले तुरुंगामध्ये ठेवलं. हे सगळं जे प्रकरण आहे याच्यावरती सुप्रीम कोर्टाने अतिशय तिखट शेरे ओढली होती. ती एकूण मोदी सरकारच्या ताब्यातील सीबीआय आणि ईडी हे म्हणजे पिंजऱ्यातले पोपट झालेत अशी टिप्पणी केलेली आहे. ही सहसा टिप्पणी एवढी गंभीर टिप्पणी सुप्रीम कोर्ट करत नाही, पण ही टिप्पणी केली गेली होती, त्यामुळे हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि हे सगळं होत असताना भाजपचे लोक नेहमी हा आरोप करत होते की अरविंद केजरीवाल हे भ्रष्टाचारी आहे. पण अरविंद केजरीवालांची पार्श्वभूमी आपल्या सर्वांना लक्षात घ्यायला हवी. अरविंद केजरीवाल हे उच्च शिक्षित I I T engineer आहेत आणि त्यानंतर त्यांनी गव्हर्नमेंटमध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये अतिशय उच्च पदावरती काम केलेलं आहे. त्यानंतर त्या नोकरीला लाथ मारून, म्हणजे ज्या नोकरीमध्ये त्यांना कित्येक कोटी पैसे कमवता आले असते त्या नोकरीवर लाथ मारून ते झोपडपट्टीमध्ये वसाहतींमध्ये काम करत होते. तब्बल दहा वर्ष वस्त्यांमध्ये राहत होते. हे आपल्याला अत्यंत महत्वाचे लक्षात घ्यायला होतं हवं. आणि त्यानंतर सुद्धा जेव्हा ते इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या निमित्ताने आंदोलनामध्ये आले, त्याच्यानंतर जेव्हा दिल्लीमध्ये पहिल्यांदा सत्ता स्थापन झाली त्या सत्तेच्या वेळेस सुद्धा ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास दिवस झाल्याबरोबर त्यांनी जेव्हा त्यांच्या तत्वांना आळा घालायला लागतोय असं दिसायला लागलं तेव्हा त्यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर एकदा सदुसष्ट आमदार म्हणजे सत्तर पैकी सदुसष्ट, दुसऱ्या वेळेस बासष्ट आमदार निवडून येऊन अशा अर्थाने अतिशय चांगल्या मतांनी अरविंद केजरीवाल हे निवडून आलेले, लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेले आहेत. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी. तेव्हा त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप कुठलाही पक्ष करतो तेव्हा त्यांनी त्यांची पार्श्वभूमी लक्षात घ्यायला हवी. आजही त्यांच्या अकाउंटमध्ये एकही पैसा हा कुठल्याही ईडी किंवा सीबीआयला कुठलाही कुठेही सापडलेला नाही. काळा पैसा हा त्यांच्या नावाशी संबंध नाही, तसंच सिसोदियांच्या बाबतीत आहे. आणि त्यामुळे एका अर्थाने या सगळ्या संदर्भामध्ये मग काय चाललं होतं हे, तर हे एका अर्थाने षडयंत्र होतं. हे षडयंत्र एका अर्थाने चौकशीच्या नावे अटकेत ठेवायचं आणि आम आदमी पार्टीची ग्रोथ थांबवायची, त्यांची घोडदौड थांबवायची, त्यांना सत्तेमधून बाजूला करणं, हे जे उद्देश होता हा उद्देश हा भाजपच्या मोदी सरकारचा असल्यामुळेच या पद्धतीच्या घटना घडत होत्या. आणि आपल्याला असं लक्षात आलं की महाराष्ट्रात काय केलं, खोके बोके म्हणजे महाराष्ट्रातले दोन महत्वाचे पक्ष यांची फूट पाडली गेली. कशी फूट पाडली गेली, तर त्यांना सत्तेचं आमिष दाखवलं गेलं. खोके बोके राजकारण जे महाराष्ट्रात झालं त्या पद्धतीचं राजकारण दिल्लीमध्ये करायचा प्रयत्न झाला, पण ही कट्टर इमानदारांची पार्टी असल्यामुळे तिथे आणि त्यानंतर ही फूट पडत नाही म्हटल्यानंतर एक नवीन अजेंडा, नवीन पद्धतीची स्ट्रॅटेजी ही भाजपने वापरायचा प्रयत्न केला, जी पुढे काही ठिकाणी वापरली ना. हेमंत सोरेन जे आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावरती केस करायची आणि एका लोकप्रतिनिधी निवडून आलेल्या सरकार, जिथे सरकार त्यांचं येत नाही तिथे आधी खोके बोके करायचं, त्याच्यातनं जर सत्ता स्थापन नाही करता आली तर या पद्धतीने जो मुख्यमंत्री आहे त्याच्यावरती काही आरोप करायचे, ईडी सीबीआय त्याच्या मागे लावायची, मुख्य म्हणजे पीएमएलए ऍक्ट लावायचा आणि मग त्यांनी राजीनामा दिला तर तिथे फूट पाडायची. अशा पद्धतीचं षडयंत्र भाजपच्या मनात होतं. परंतु हे जे इतर राज्यांमध्ये त्यांचे प्रयोग चालू आहेत, हे ममता बॅनर्जीच्या संदर्भात सुद्धा चालू आहे, त्यांच्यावरही काही केसेस करण्याचे प्रयत्न चालू आहेत. सिद्धरामय्या कर्नाटकामध्ये त्यांच्यावरती सुद्धा अशा पद्धतीने, म्हणजे हे एक नवीन एक टेक्निक भाजपने आणलेलं आहे की मुख्यमंत्र्यावरती आरोप करायचे, त्याला चौकशीच्या आत ठेवायचं, त्याचा राजीनामा मागायचा आणि मग त्या पक्षांमध्ये फूट पाडायची आणि सत्ता काबीज करायची. परंतु हे दिल्लीमध्ये करता आलं नाही आणि दिल्लीमध्ये करता आलं नाही आणि त्यासाठीच म्हणून अरविंद केजरीवाल यांनी ही रिस्क घेतली. लोकांनी, अनेक लोकांनी असं म्हटलं की तुरुंग तुम्ही तुरुंगात राहून मुख्यमंत्री पद कसं सांभाळता, परंतु कोर्टाने सुद्धा स्पष्ट केलं की त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची गरज नाही, हे कोर्टाने सुद्धा म्हटलं, जनतेने सुद्धा म्हटलं आणि मग त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला नाही. परंतु यामुळे महत्वाचं म्हणजे मोदी सरकारचं तिसरं षडयंत्र, जे तिसऱ्या पद्धतीचं षडयंत्र होतं, हे फेल गेलं आणि त्यामुळे आज त्यांनी असं आवाहन केलं की विरोधी पक्षांनी यापासून सावध राहावं, की अशा पद्धतीने जेव्हा त्यांच्यावर केस होते आणि तुरुंगात ठेवलं जातं तेव्हा त्यांनी राजीनामा देऊ नये, कारण या पद्धतीचं षडयंत्रच हा त्याचा उद्देश आहे आणि त्यामुळे ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये सगळ्यामध्ये आपण संविधान आणि लोकशाही बचाव यासाठीच जे महत्वाचं काम अरविंद केजरीवाल यांनी या निमित्ताने केलं. आणि सुप्रीम कोर्टाचे जे ताशेरे आपण जर पाहिले तर आपल्याला सगळ्याला लक्षात येतं याच्यामध्ये की काल परवा आधी प्रथम ईडीने अरविंद केजरीवाल यांना जामीन दिला, त्यानंतर त्याच दिवशी म्हणजे खरं तर तब्बल मधल्या काळात बावीस महिने सीबीआय झोपलेली होती, त्यांनी कुठलीही त्यांची चौकशी केली नव्हती, परंतु ज्या दिवशी ईडीने त्यांना जामीन दिला त्याच दिवशी त्यांनी त्यांची कस्टडी घेतली आणि त्यानंतर त्यांना चौकशीच्या निमित्ताने तिहार जेलमध्ये ठेवलं. म्हणजे हे सगळं जे आहे षडयंत्र आहे, अशा पद्धतीची टिप्पणी आत्ता परवा सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन देताना त्यातल्या एका जजनी केलेली आहे आणि ती आपण सर्वांनी वाचली असेल. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की हे मोदी सरकारचं, केंद्र सरकारचं हे ईडी आणि सीबीआय हे पोपटातले पिंजरे झाले, त्याची काळजी घ्या, कारण त्या पद्धतीने जर लोकांमध्ये प्रतिमा झाली सीबीआयची, तपास यंत्रणांची, तर लोकशाही आणि संविधानाला धोका पोहोचू शकतो. या पद्धतीचं विधान एका जजनी केलेलं आहे याच्यामध्ये आणि ते अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे त्यामुळे ही सगळी पार्श्वभूमी आहे. आता याच्यामध्ये असे असंही म्हणत होते लोक की अरे अरविंद केजरीवाल हे बाहेर पडले तर ते अटी आहेत, शर्ती आहेत, त्यामुळे ते काही काम करू शकणार नाही. पण प्रत्यक्षात नाही ना, गेले आपण पाच दहा वर्ष बघितलं की तिथे राज्यपालांच्या हस्ते जिथे जिथे हस्तक्षेप करता येईल त्या तिथे तिथे हस्तक्षेप करून सत्ता आपल्या ताब्यात ठेवायचं, कंट्रोल आपल्या ताब्यात ठेवण्याचं मोदी सरकारचं षडयंत्र होतं आणि त्यांनी त्यासाठी संसदेमध्ये कायदा बदलून सर्व अधिकार हे राज्यपालांच्या हातात घेतले. त्यामुळे तसेही तिथे राज्यपालांची सही लागत होती आणि कोर्टाने असं म्हटलेलं होतं त्याच्यामध्ये की जे जे ज्या ज्या फाईल्स तुम्हाला एल जी म्हणजे राज्यपालांकडे पाठवायचे असतील त्याच्यावरती अरविंद केजरीवाल सही करू शकतात.
त्यामुळे तो महत्त्वाचा मुद्दा नाही, खरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे ते षडयंत्र होतं भाजपचं आणि ते षडयंत्र आता फेल गेलं. आणि सुप्रीम कोर्टाने जेव्हा आपण पीएमएल सारखे prevention of money laundering act जो एक अर्थाने नक्षलाईट, दहशतवादी यांच्यासाठी वापरला जातो, त्याच्यामधल्या अटी खूप कडक आहेत. म्हणजे काय की नॉर्मली आपण जो आरोप केलेला असतो तो आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी ही जो आरोप करणाऱ्यावर असते. परंतु इथे असं असतं की ज्या व्यक्तीवरती आरोप झाला, म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्यावरती आरोप झाला, सिसोदियांवरती आरोप झाला, संजय सिंगांवरती आरोप झाला, तर त्यांच्यावरच्या सर्व आरोपांचं निराकरण होत नाही पण त्यांना तोपर्यंत त्यांना जामीन मिळत नाही, असं पीएमएल मधलं पंचेचाळीसावं कलम आहे. आणि यामुळे पीएमएल मधनं जेव्हा जामीन मिळतो तेव्हा त्या केसमध्ये काही फारसा अर्थ नाही असं स्पष्ट होतं. आणि त्यामुळे या केसमधनं हे याच्यामध्ये काही आता फारसं राहिलेलं नाही, हे आता उघड झालं. आता हे उघड झाल्यानंतर जेव्हा अरविंद केजरीवाल बाहेर आले तेव्हा त्यांनी असा निर्णय घेतलाय आता की आता मात्र मी राजीनामा देतो. कारण हे मधल्या काळामधल्या काही गोष्टी सुद्धा तशा घडल्या. म्हणजे तुम्हाला सर्वांना आठवत असेल तर भगतसिंग हे सुद्धा तुरुंगामध्ये होते तेव्हा भगतसिंगांना काही पत्र लिहिली जी त्यांनी, त्यांचं पुस्तक आहे, ती पत्र जेलर म्हणजे तिथे इंग्रज होते तेव्हा ते बाहेर जाऊ देत होते, परंतु अरविंद केजरीवालांनी या एकशे छप्पन दिवसांच्या कार्यकाळामध्ये तुरुंगामधल्या एकच पत्र लिहिलं की आतिशी यांना पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने झेंडा फडकवण्याचा अधिकार दिले जावे पंधरा ऑगस्टला, कारण मुख्यमंत्री जर नाही आहेत तिथे तर ते आतिशी या सिनियर मंत्री असल्यामुळे त्यांना तो अधिकार द्यावा. परंतु हे पत्र बाहेर जाऊ दिलं गेलं नाही. उलट पक्षी अरविंद केजरीवाल यांनाच सांगितलं गेलं की तुम्ही जर असे पत्र पाठवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना भेटू दिलं जाणार नाही. ही चिठ्ठी त्यांच्याकडे आहे. म्हणजे हे सगळं आज त्यांनी दाखवलं या पद्धतीचं. म्हणजे इंग्रज सुद्धा एवढ्या पद्धतीची हॅरेसमेंट करत नव्हते आपल्या भारतीयांची, इथे विरोधकांची हॅरेसमेंट हे मोदी सरकार करतंय असं आज अरविंद केजरीवाल यांनी स्वतः या सगळ्या याच्यामध्ये म्हटलं. आणि हे याच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायला हवं, या पद्धतीची हुकुमशाही तंत्र हे याच्यामध्ये वापरलं गेलं. आता या सगळ्यात आज घडलं काय ती या पुढच्या काळामध्ये ही जी निवडणूक आहे दिल्लीमधली निवडणूक येत्या काही काळामध्ये फेब्रुवारीमध्ये अपेक्षित आहे. परंतु अरविंद केजरीवाल यांनी स्वतःचा निर्णय घेतला आहे की माझ्यावरती जर हा आरोप केला जात असेल तर आता हा जनतेच्या दरबार, कोर्ट हे झालंच आहे की कोर्टामध्ये काही आता फारसे पुरावे नाहीत, त्यामुळे कोर्टाने सर्वांना जामीन दिला. मी याच्यामध्ये अरविंद केजरीवाल आहे, संजय सिंग आहे, नायर आहे, या सगळ्यांनाच जामीन मिळालेले आहेत आणि त्यामुळे कोर्टामध्ये ही केस आता उभी राहत नाही. बरं, महत्वाची गोष्ट म्हणजे अरविंद केजरीवाल वकिलांना विचारलं की अरे जर असा आरोप आहे तर जोपर्यंत माझा मी आरोप म्हणजे सिद्ध होत नाही तोपर्यंत मी बाजूला राहतो. पण तो वकिलांनी सांगितलं की ही केस अशी चालणार नाही, दहा वर्ष चालेल, वीस वर्ष चालेल, कारण या केसमध्ये बाकी काहीच नाहीये, तरी केस चालवायचीच असेल जर मोदी सरकारला तर ती कशी चालू शकतात. त्यामुळे ती दहा दहा वीस वीस वर्ष पण चालू शकते. त्यामुळे त्या संदर्भात कोर्टामधल्या या लढाईला काही फारसा आता अर्थ उरलेला नाही. जी आता लढाई आहे ती जनतेमधली आहे. जनतेला जर असं वाटत असेल ती प्रामाणिक इमानदार आहेत अरविंद केजरीवाल तर ते मत देतील. त्यामुळे त्यांनी या मागच्या तुम्हाला सर्वांना आठवत असेल की दोन हजार वीस मधल्या निवडणुकीमध्ये अरविंद केजरीवाल यांनी असं म्हटलं होतं, मी जर काम केलेलं असेल तर मला मत द्या. आणि यावेळेस त्यांनी असं म्हटलंय की मी जर इमानदार असे आहे असं वाटतो, मी भ्रष्टाचारी नाहीये, याच्यावर तुमचा विश्वास असेल तर मला मत द्या. मला मत म्हणजे तुम्ही तुमचा अरविंद केजरीवाल यांचा वर विश्वास आहे, असं त्यांनी आजचं आव्हान केलेलं आहे. आणि हे आव्हान अतिशय महत्वाचं आहे. त्याबरोबर त्यांनी हेही स्पष्ट केलं की मनोज मनीष सिसोदिया हे सुद्धा या पद्धतीनेच जनतेमध्ये उतरणार आहे उतरणार आहेत. जोपर्यंत जनता त्यांच्या इमानदारीवरती शिक्कामोर्तब करत नाही तोपर्यंत ते या पदांवरती येणार नाही. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांनी दोन दिवसामध्ये राजीनामा देतो असं म्हटलं. आता ते आजच्या असता राजीनामा दिला नाही असं काही बीजेपीचे लोक विचारू शकतात, तर ते त्या पद्धतीनेच त्यांची सगळी प्रश्नावली असते. त्यामुळे आज रविवार आहे, आज सुट्टीचा दिवस, उद्या ईद आहे, या सगळ्यामुळे दोन दिवसामध्ये अरविंद केजरीवाल राजीनामा त्यानंतर देतील. त्यानंतर दिल्लीमध्ये आमदारांची बैठक होईल आणि त्यानंतर जो मुख्यमंत्री पदासाठीचा उमेदवार याबाबतचा निर्णय दिल्लीमधले आमदार मिळून घेतील, हे आज अरविंद केजरीवाल यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांनी अत्यंत महत्वाची अशी मागणी केली ती आता नो नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये पण निवडणुका होणार होणार आहेत, त्याचबरोबर दिल्लीमधल्या निवडणुका घ्याव्यात. कारण दिल्लीमध्ये फेब्रुवारीमध्ये तशाही निवडणुका होणार होत्या आणि आपल्या सर्वांना माहिती ही मागणी करता येते, कारण निवडणूक आयोगाला हा अधिकार आहे की साधारण पाच वर्ष किंवा त्याच्या आधी सहा महिने या काळामध्ये विधानसभा बरखास्त करून निवडणुका घेता येतात. आणि त्यामुळे आता हा निर्णय हा निवडणूक आयोगाने घ्यायचा आहे. अरविंद केजरीवालांनी त्या पद्धतीने सुचवलेलं आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या बरोबरच दिल्लीची निवडणूक घ्यावी आणि मग आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ. आता ते जनतेमध्ये फिरणार आहेत. अरविंद केजरीवाल, सिसोदिया हे दोघेही जनतेमध्ये जाणार आहेत आणि त्या पद्धतीने जनतेने आता ठरवायचं आहे की हा नेता जो आहे हा भ्रष्टाचारी आहे का इमानदार आहे. आणि त्यामुळे असं आजवर तुम्हाला कुठल्या इतिहासामध्ये सापडेल का की असा एखादा नेता जोच्यावरचा कोरडा कोर्टाने काढलाय आणि त्यानंतर तो जनतेमध्ये जाऊन म्हणतोय की मी आता अग्निपरीक्षा देतो.
हे जे आपण रामाचं उदाहरण देतो ना, रामायणामधलं सीता अग्निपरीक्षा देते, तर हे रामायणाच्या गोष्टी बोलणारे भाजप फक्त आरोप करतात, ते काही करत नाहीत. परंतु प्रत्यक्षामध्ये हा जो नेता आहे हा भ्रष्टाचार मुक्त आणि इमानदार असा नेता हा ही स्व परीक्षा द्यायला तयार आहे. ही अग्निपरीक्षा आहे आणि त्यामुळे जनतेमध्ये जाऊन ते असं म्हणणार आहेत की आम्हाला तुम्ही मत द्या, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत. हे आपल्याला या सगळ्यामध्ये महत्वाचं होतं. आता आपण जर पाहिलं तर दिल्लीचं वेगळेपण काय आहे, तर दिल्लीने जे राजकारण आणलं, राजकारण केलं, ते सगळं जनतेच्या भल्यासाठीच केलेलं आहे. म्हणजे शाळा ज्या अतिशय उत्तम उभ्या केल्या, मोहल्ला क्लिनिक उभी केले, मोफत तिथे सर्व सोयी मिळतात. सोळा सतरा लाख मुलं आज सरकारी शाळांमध्ये शिकतात, जी खाजगी शाळांपेक्षा अतिशय उत्तम अशा सरकारी शाळा आहेत तिथे. तिथे महिलांना मोफत प्रवास आहे, वीज मोफत आहे, वीज मोफत चालून हे सगळं केलंय ना. आणि काही भाजपचे लोक असाही आरोप करतात की हे फ्री, हे फ्री नाही, जनतेच्या पैशात नाही, जनतेने कर भरला त्या पैशात नाही या सोयी सुविधा दिलेल्या आहेत. ही जबाबदारी आहे सरकारची. बऱ्याचदा लोकांना माहिती नसते की अहो शिक्षण हा कायद्याने हक्क आहे आणि मग जर हक्क आहे तर ते फ्री बी नाही आहे. त्यामुळे सरकारी शाळा चांगल्या करणे ही जबाबदारी असते सरकारची. आरोग्य तुमचं चांगलं राखावं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे या कल्याणकारी पद्धतीचं काम करणं हे आम आदमी पार्टी सरकारचं महत्वाचं काम आहे. आणि याच्याहूनही सर्वात महत्वाची गोष्ट की महाराष्ट्रासारखं सात आठ कोटी लाख कोटीचा जो महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा आहे तसा कर्जाचा बोजा नाही दिल्लीवरती. दिल्ली जे आहे ते फायद्यामधलं, डिफिसिट मध्ये नाहीये, ते फायद्यामध्ये आहे. त्यामुळे तिथलं बजेट जे आहे ते पुरून म्हणजे त्याचे पैसे उरतात, अशा पद्धतीचं दिल्लीचं बजेट आहे. त्यामुळे हे जे काय आहे एका अर्थाने आपण उत्तम गव्हर्नन्स केला तर काय घडू शकतं आणि तुमच्यामध्ये इच्छाशक्ती असली, इमानदारी असली तर काय घडू शकतं याचं उदाहरण म्हणजे दिल्ली मॉडेल आहे. आणि त्यामुळे दिल्ली मॉडेल हे गुजरात मॉडेल सारखं नुसतं हवेत उडून जाणारं मॉडेल नाही. आपण परवाच पाहिलं की गुजरात मॉडेल मधले एका पुलाचे आपण व्हिडिओ बाहेर आलेले आहेत हे सगळं. किंवा मोदींना इलेक्शनच्या काळामध्ये एक खोटा कापडी शाळा तयार करायला लागली आणि त्या शाळेचं उदाहरण देऊन व्हिडिओ शूटिंग करायला लागलं. त्यामुळे असं दिल्लीमध्ये नाही, दिल्लीमधलं मॉडेल वास्तवात आहे, पंजाबमध्ये हे मॉडेल वास्तवात आहे. आता हरियाणाची इलेक्शन ही आम आदमी पार्टी लढवते, महाराष्ट्राची इलेक्शन आम आदमी पार्टी लढवते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देशातला एकमेव महत्वाचा प्रामाणिक नेता हा अरविंद केजरीवाल आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येईल. आपण सर्वांना आपण सर्व मनाने त्यांना त्यांचं काम स्वीकारलं, जनतेने एकदा त्यांना हृदयामध्ये स्थान दिल्यानंतर त्यांचं स्थान आढळलं आहे. त्यामुळे आज देश देशासाठी अतिशय असा नेता आज या निमित्ताने समोर आलेला आहे की जो या सगळ्याच्या संदर्भामध्ये अग्निपरीक्षा द्यायला तयार आहे, प्रत्येक टेस्टवरती तो उतरायला तयार आहे, काम केलं तर मला मत द्या असं म्हणत होता हा नेता. आता तो असं म्हणतोय की तुम्हाला जर माझ्या भर इमानदारीवरती विश्वास असेल तर मला मत द्या. आणि त्यामुळे हे आजचा हा त्यांचा निर्णय आहे आणि हा निर्णय आपण पुढे पाहूच, परंतु हा निर्णय देशासाठी अत्यंत महत्वाचा, सर्वात महत्वाचा म्हणजे लोकशाही संविधानावरती जो विश्वास आम आदमी पार्टी आणि एका अर्थाने तर सुप्रीम कोर्टाने एक विश्वास दिला आणि यामुळे या गोष्टी घडू शकल्या. त्यामुळे हे भारतातील जनतेसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. आपण आता येणाऱ्या काळामध्ये काय घडतं आणि आमच्या दृष्टीने तर आम्हाला असं वाटतं की आता या सगळ्या काळामध्ये दिल्लीमध्ये सर्वच्या सर्व आमदार हे आम आदमी पार्टीचे असतील अशी शंभर टक्के आम्हाला आशा आहे. धन्यवाद.